नमस्कार मंडळी, मी मीरा mirarecipe मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याची वाळलेल्या पानाची, हे बघा हरभऱ्याचे सुकलेले पानं आहेत हे, आणि ह्याचा आपण चुरा करून घेतलेला आहे. याची आज आपण एकदम चवदार चविष्ट एक भाकरी जास्त खाल अशी चमचमीत भाजी बनवूया. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त घेऊ शकता. बारीक चिरलेला खूप सारा लसूण, लसूण घेतल्यामुळे आपल्या भाजीला खमंग फोडणी बसते. हे बघा लसूण तेलामध्ये छान परतलेला आहे. आता आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. तीन ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घ्या. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. इथे आपल्या भाजीला खमंग फोडणी आपण दिलेली आहे. आदान आपलं तयार झालेलं आहे. आमच्याकडे याला आदान असं म्हणतात. हे बघा आदनाला आपल्या खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण इथे घेतलेली आहे हरभऱ्याची सुकी भाजी. आवडीप्रमाणे लाल तिखट घ्यायचं आहे. एक चमचा हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. एक चमचा बेसन पीठ आणि दोन चमचे शेंगदाण्याचे बारीक कूट. आपल्याला हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आधीच. हे बघा या पद्धतीने मी हे सगळं साहित्य छान मिक्स केलेलं आहे आणि आपल्या आदनाला सुद्धा खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण आदनामध्ये या पद्धतीने हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. या पद्धतीने आपण सगळं साहित्य आदनामध्ये मिक्स करून घेऊया. आमच्या गावाकडे याच पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी बनवली जाते. तुम्ही जर ही भाजी बनवली ना तर एक भाकरी नक्कीच जास्त खाल. ही चवीला फार उत्तम लागते. हे बघा या पद्धतीने मी हे सगळं साहित्य या आपल्या आदनामध्ये मिक्स केलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळी झाली नाही पाहिजे. हे बघा मस्त आपलं सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ही स्लो गॅसवर भाजी सात ते आठ मिनटं छान शिजून घेणार आहोत.
ही भाजी एकच नंबर लागते ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत. आता आपण याच्यामध्ये हळद घेऊ. हे बघा, हे सगळं छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपली भाजी झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या गावरान रेसिपीज असतात. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशीच एक छान रेसिपी घेऊन. हे बघा, इथे सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी मस्त शिजूनसुद्धा तयार झालेली आहे. सहा ते सात मिनिटांनंतर याला मस्त घट्टपणा येत आहे. या पद्धतीने हरभऱ्याच्या सुकलेल्या पानाची भाजी बनवून तयार झालेली आहे. किती मस्त, चवीला तर अप्रतिम लागते. एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.